नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. परभणी शहरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याशेजारील संविधानाची तोडफोड करणाऱ्या समाजकंटकांचा व या घटनेचा निषेध करत असून वरील विषयान्वये आमच्या तीन मागण्यांचा सरकारने गंभीर दखल घेऊन तात्काळ कारवाई करावी, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रात संविधानप्रेमी, बहुजनवादी, पुरोगामी विचारांचे व आंबेडकरी समाजाचे सामाजिक भावनांचे उद्रेक होईल व कायदा सुव्यवस्था बिघडल्यास सरकारच जबाबदार राहील, असे निवेदन संविधान संरक्षण समितीमार्फत देण्यात आले. यावेळेस हरिचंद्र लोंढे, संतोष जाधव, दीपकुमार साळवे, बबनराव वानखेडे, बाबासाहेब हातेकर उपस्थित होते.
सत्ता परिवर्तन होतं, राजकीय पक्षांनी जाहीर आपल्या मतदानाच्या फायद्यासाठी जाहीर स्टेजवर धर्मवाद, जातीवादाचे भाषणं करून जातीवाद लोकांना प्रेरणा दिली जाते. अशाच प्रेरणेतून मनुवादी RSSची प्रवृत्तीने उफाळलेलं आहे. परभणी जिल्ह्यातली परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या शेजारी आमच्या देशाचं असलेलं प्रतीक संविधानाच्या प्रतिकृतीची नासधूस केली. ती नासधूस करणं म्हणजे देशावर एक तो हल्लाच आहे, संविधानावर हल्ला आहे. हे एक कृत्य की सामाजिक उद्रेक कसा होईल, देशामध्ये अशांतता कशी माजेल, दंगली कशा होतील, हे भडकवण्यासाठी असे मनुवादी वृत्तीच्या लोकांना पुढे केलेलं जातं आणि त्यांना ते मनोरुग्ण आहेत म्हणून पोलीस प्रशासन पाठीशी घालतं, जेणेकरून घटनेवर पडदा पडावा. तो व्यक्ती मनोरुग्ण नसून तो मनोवादी वृत्तीचा रुग्ण आहे आणि अशा मनोवादी वृत्तींना शासनाने ठेसून काढलं पाहिजे. शासनाची मुख्यतः जबाबदारी आहे जनतेचे, संविधानाची, जनमालाची सुरक्षा ठेवणं, कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवणं हे शासनाची जबाबदारी असून शासन अशा गोष्टींकडे दुर्लक्ष करत असतं. RSSचा मुख्य उद्देशच आहे की देशात दीर्घकाळ सत्ता करायला राबवायची असेल तर दलित मुस्लिमांना हल्ले करायचे, त्यांना टार्गेट करायचं. त्याच स्वरूपाचं आमच्या बहुजनवादी, पुरोगामीवादी आणि आंबेडकरवादी लोकांना उत्स्फूर्त करायचं, उद्रेक करायचा. या उद्रेक कसा होईल आणि जातीय दंगली कशा होतील या हेतूने परभणी येथे कृत्य झालेलं आहे. या समाजकंटकावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून फास्ट ट्रॅकमध्ये केस चालून त्याला जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल हे झालं पाहिजे. तसेच तिथं आंबेडकरीवादींनी जे उद्रेकाने जे काही आंदोलन केलेलं आहे त्यांच्यावरचे खोटे गुन्हे मागे घ्यावेत. तसेच या घटनेचा मुख्य सूत्रधार कोण आहे त्या सूत्रधारापर्यंत पोहोचून त्याच्यावर सुद्धा कडक कारवाई करावी. म्हणून आम्ही इथं पुरोगामी विचार मंच, आंबेडकरवादी, भारतीय कम्युनिस्ट, मार्क्सवादी कम्युनिस्ट, इतर अनेक सामाजिक संघटनेचे प्रमुख लोकांचे इथं आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना जिल्हाधिकारी मार्फत निवेदन देण्यासाठी उपस्थित आहोत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.